जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद येथे दारूबंदीसाठी महिलांचे मतदान सकाळी 8 वाजेपासून मतदानाला सुरुवात. गावातील 1260 महिला बजावणार मतदानाचा हक्क. मतदान केंद्रांवर मतदानासाठी महिलांच्या रांगा. गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी मतदान प्रक्रियेवर लक्ष. दारूमुळे गावातील तरुण पिढीवर परिणाम होत असल्याने सामाजिक कार्यकर्त्यांनी महिलांनी सुरू केलेल्या लढ्याला यश येणार का? मतमोजणी नंतर कळेल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी आणि सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांचे मतदान आज सकाळी 8 वाजता सुरू झाले. सकाळपासूनच मतदानासाठी महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव ठरले असून, यात आडवी बाटली जिंकते की उभी हे पाहणे मतदानानंतर होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशी ठरेल. गावात दारूबंदीची मागणी अनेक वर्षापासून होती. अखेर पाठपुराव्यानंतर गावात दारूबंदीसाठी मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून 1260 महिला मतदार दारूबंदीसाठी मतदान करणार असल्याची माहिती तहसीलदार गिरासे यांनी दिली. गावात दारूबंदीच्या मागणीसाठी आम्ही अनेक वर्षापासून लढा देत होतो. दारूमुळे अनेक कुटुंबात कलह निर्माण होत आहे, तर आमच्या गावातील तरुण व्यसनाधीन होत असून अनेकांचे परिवार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे गावात दारूबंदी करण्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येत मतदानाची मागणी केली होती. अखेर प्रशासनाने आमची मागणी मंजूर केली असली तरी जास्तीत जास्त महिलांनी मतदानासाठी यावे असे आवाहन महिलांनी केले आहे. गावात दारूबंदीसाठी महिलांनी घेतलेला निर्णय आणि त्यांना मिळालेली गावकऱ्यांची साथ यामुळे गावात दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान होत आहे. अखेर महिला जिंकतात की गावातील अवैध व्यवसाय करणारे हे मतदानाच्या वेळेस समजेल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले. दारूमुळे मरताय. आमच्या गावातचे लोक, तरुण तरुण बाया बी धावत आहे गावातल्या. दारू पण खूपच वर्ष झाले दारू सुरू आहे. सगळे गावात दारू विकताय लोक. खूपच नुकसान होते गावात. होतं, केलं होतं आधी पण, पण काहीच नाही झालं तरी पण. सगळे धाबा दुबा पण फोडले होते बाई त्याच्या आधी, याच्या आधी पण. काहीच नाही झालं. इलेक्शन होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही भेटायलाच पाहिजे आम्हाला.
असलोद गावात जे दारूचं लायसन्स झालेलं आहे, ते खोट्या डॉक्युमेंटच्या आधारावरती झालेलं आहे आणि सरकारने खोट्या डॉक्युमेंटच्या आधारावरती त्यांना लायसन्स दिलेलं आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ती गावकऱ्यांवर त्यांनी लादलेली आहे आणि या निवडणुकीत सुद्धा आम्ही 100% विजयी होणार आहोत. तसेच जे फ्रॉड डॉक्युमेंट आहेत त्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत किंवा त्यांच्यावरती कायदेशीर आम्ही कारवाई करणार आहोत.
आज शहादा तालुक्यातील मौजे असलोद या ठिकाणी 1216 महिला मतदार असलेल्या गावात आपण सकाळी 8 वाजेपासून तीन मतदान केंद्रावर दारूबंदीसाठी मतदान प्रक्रिया राबवित आहोत. सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे आणि सायंकाळी 6 वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी देखील केली जाणार आहे. या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्कचे प्रभारी पोलीस निरीक्षक साहेब, या तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब आणि महसूलचे अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रक्रिया आतापर्यंत शांततेत सुरू आहे. साधारणतः 150पर्यंत आता मतदान या ठिकाणी झालेलं आहे.